तुला एक विचारायचं होतं, माग असं नवीन धंदा चालू करायचा विचार चालू आहे बा. हा हा करू का धंदा नवीन?
कोणता धंदा चालू करता बापा तुम्ही या वयात आता?
माझी अख्खी जिंदगी इकडे तिकडे वाटे राख्यात गेली, आता म्हणते मी धंदा करतो या वाट. सांगा आता कसं बरं आहे.
व ते आपल्या गावातले ढोंगरे नाहीत काय? हा तो उख्या आणि तो डॅन्या त्याने हेला आणला, गप्प कमाई चालू आहे त्याची, खप मसाला लावून राहिले ते. चारशे रुपये म्हैस आहे. हा पाच पाच सहा सहा म्हशी लावतात रोजच्या. तर माई विचार आहे हेलाच घेऊन या. हा, फोकापाकाची कमाई आहे ना, फक्त कसं हेल्यामध्ये पैसे खर्च करायला लागतात. हा चालायचं एक पेंडकं टाकलं की चार पाच म्हशी लावते हेला. हेलाच आणतो मी आता, हेला धंदा करतो.
का पागल झाले का बापा तुम्ही? हा हा हेल्या फेल्याचा धंदा नका करू बापा. हा आपलं काम नाही हे हेल्याचा धंदा करणं. ते हेलगट आणि फेलगट अजिबात घरी आणायचं नाही आपल्या. हा, बाकी वाटलंच तर तुम्हाला दुसरा धंदा करा, पण हे नाही करायचं आपलं, सांगून राहिली मी.
हेंबाडे कमाई किती आहे त्याच्या, दाबूनची कमाई आहे ना. हा खर्च काही नाही ना, फुकाची कमाई आहे ते. हेल्याला फक्त एक पेंडको टाका चाऱ्याचं, कप्प कप्प चार पाच म्हशी लावते ना. हा चोवीसशे पंचवीसशे रुपये रोज चालते रोजचा. पाय ना ते उख्यान डॅन्या हा कसे राहून राहिले तर कसा धंदा चालू आहे द्यायचा तर. हा, तुला समजतच नाही बापा, नाही कमी आडासारख्याच गोष्टी करतो.
बाबा कधी तुम्ही राजा बकरी बांधली नाही, हा बकरी कधी वागवली नाही, हेला वागून राहिले, तुम्हाला अनुभव नाही त्यातला काही नाही. हा फालतू कसं घोर होईन ना. हेले जात कशी खूळ असते ना, ते आपल्या बच्चा रोग नाही तो, आपण कधी काही कळेल नाही, कोणतं जनावर वागवलं नाही ना.
बाबू मी लहान होतो की नाही तर मा बापा तुला बापा लय ढोरं होते रे बाबा. मी सारंच करत जाऊ, शेण पाणी चारा कुठा सारं करत जा. आता कसं आता आपल्या दोन मी नाही ठेवलं ते म्हणून, नाही तर मला सारं येते, सारं माहीत आहे मले. मले कसं तुम्ही ओढू नका आता, मले हेला आणूच द्या.
काय बा काय हे नवीन घुसलं तुमच्या मनात हे हेल्याचं आणि फेल्याचं? माय म्हणणं कसं आहे, हा धंदा नका करू बा, बाकी करा दुसरं.
बाबा हे हेल्या नांद नका लागून, एखाद्या दिवशी जर तुम्हाला टुंगललं ना, त्यानं मारलं ना तर आतडे बाहेर पाडीन हेला. लय लोकांचे जीव घेतले ते हेल्यानं. हेल्या नांद नका लागू. हा हेला बेकार असते ना, त्याला म्हैस नाही भेटली की तो माणसाला खाव खाव करते हेला. ते ते हेल्या फेल्या नाम सोडून द्या तुम्ही, डोक्यातून काढून टाका ते, हेल्या नांद नका लागू.
काय नाही होत ना बे भान्या, फालतू गड्या ते हे घेऊन राहिला का टेन्शन. हा होते ना सारं सारखं होते ना रे, कमाई आहे ना दोघं आपल्या जात जाऊन आपण हे म्हशी लाय आली. हा फुका फाकाची कमाई आहे ना.
बाबा बाबा त्या फुकाच्या कमाईच्या मागं लागसान तर एखाद्या दिवशी आपली कमाई निघीन ना, तुमचा जीव घेईन नाही हेला, नाही तर माझा जीव घेईन. ते काय नडी जात आहे का ते हेल्याची? हा त्याच्या नांदीच नका लागू तुम्ही, ते पैसे पैसे विसरूनच जा तुम्ही, हेलाही कमाई पाहिजेच नाही आपल्याला.
हो गडे हो, मी काही तुमच्या म्हटलं ऐकत नाही, हेला तर आणतोच मी. हा मा मनात मी ठरवला मला हेल्याचा धंदा करणार. तो उख्यान तो डॅन्या पाय ना कसा धंदा करून राहिले, तर संद पैसा कमवून राहिले. हा आणि मी काय चुपचाप बसू काय? आणतो त्याला कॉम्प्युटर पाहिजे गावात.
बाबा लोक करशील तसंच करता का तुम्ही? चढीवर वर काही कामाचा नाही ना, आपल्याला त्या धंद्याचा अनुभव नाही काही नाही. हा आपल्याला काही येत नाही समजत नाही त्यातलं बापानी कमी आडपणा. हा बंद करा ना तो धंदा आता. हा काही घ्यायला लागत नाही आपल्या हेला आणि फेला. हं, काही नाही आणायला लागत तो.
ए तू नको सांगून मी मला शांतपणा, तुम्ही माय बिन तू बी शांतपणा सांगून कधीच लोक मला सपोर्ट करत नाही तुम्ही. हा कधी असं म्हणतच नाही करा करा हा, आम्ही आलो तुमच्या पाठीशी कधी बी हे चल, हे करू नका ते करू नका, जसं की मी लहान लेकरू आहे. हट जातो हेला घेऊन येऊ तुम्ही आता पहिले आज मंगळवार बाजार आहे. ते माझ घरातले माया पाय ओढतात मी काही बिनडोकातले का
काय घुसलं या माणसाच्या डोक्यात काय माहित बापा. आता म्हणते हेलाच आणतो. आता हे हेल्याचं काम आपलं आहे काय? पण काय बापा या माणसाच्या डोक्यात आहे आता काय माहित काय करते माणूस आता.
अहो मा बाप झाला पिसाळाचा पागल झाला मा बाप. हेला हेलाच बसणं राहिला. काय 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 माहित काय करते आता मा बाप तर. पाहिरे पाहिरे Shivlal हा कारनामा पाहिलं काय त्या बुढीचा. एक बुड हेल्यावर बसेल आणि एक बुडा हेला ओढून राहिला. सांगा आता हेला जर बोयकला तर समोरच्या उरावर गेला तर कसं करा? हा हे डोंगर वर बसेला एक तर.
तू थांब, या डॅण्याचे दिवस आले भरत रे, पुढे पुढे वळते का हेले एखाद्या दिवशी हेला यायले त्याचे दडपून पाय तू म्हैस समजून. हा पुरी लाल जरद करून टाकते याची पाय तू. हा ढंग म्हणजे हा डॅनी बी लय वय वय करते ना रे.
अरे पारे Shivlal आपल्याकडे घेऊन राहिले हेला घेऊन का.
ते येऊ दे. काय धंदे आहेत हे बुढे बा, तुम्ही पुढे ओढून राहिले तो बुडा वर बसेला हेल्यावर. एखाद्या दिवशी बयकला हेला तर कसं एखाद्याचा भुगूट पडीन. असे बापा दोघं जण एक जण मागून दोर धरत जा, एक जण पुढून धरत जा, अशी रिकामे कामं करू नका, जीवान जासा ना एखाद्या दिवशी. तर काय बोलून काय राहिला Shivlal, हा जिंदगी गेली न माई हेल्यात आणि तू मला सांगून राहिला का हेला मागे ओढू नका आणि पुढे ओढू नका आणि दडपून दे ना ढमक होईल. हा अरे बाबू Shivlal हा हेला तरी लहान आहे माझो, याच्यापेक्षा मोठा होता हेला माझो सात फुटा हेला होता. काय सांगू तुले, हा रोजच्या दहा म्हशी लावत जायचो हेला. हा याची तर पावरी पुरत नाही हेल्याची. हा काय बी हेला.
बुडबा पहिले तुम्ही जवान होते, आता डोंगरे झाले ना, मसनात गवऱ्या गेल्या तुमच्या. आता काल हे धंदे करून राहिले घेणं देणं. एखाद्या दिवशी म्हैस समजून तुम्हाला दिन दडपून तो हेला. हा अगो कामं करू नका. त्या बुड्याला उतरा खाले, उतरा पायदल चाला.
अरे गडे हो, आज कसे का तुम्ही शाईने कामं करून राहिले, आम्हाला समजून सांगून राहिले नाही तर कसं बोटं घाले कामं करता तुम्ही. हा ते कसं त्या गोष्टी आम्हाला काही शिकू नका तुम्ही. हा तुमचा शाईनेपणा आम्हाला माहीत आहे काय आहे तो, तुमचे दुखतात गांडा. हा आम्ही करून राहिलो कमाया आणि तुम्ही काही नाही, तुम्ही या घरी बशी आहे, रुपयाची कमाई नाही. तुमची इच्छा असेल बा या बुढेने हेला ऐकलं की आपण घेऊ असंच असेल ना म्हणणं. अ बुडे बा ते सडेल हेलगट तुम्हीच वागा, आम्हाला गरज नाही ते हेलेची, तुमचं हेलं तुम्हीच वागवा. हा आणि तुम्हीच लावा त्या म्हशी डो डो करत, आम्हाला आम्हाला नाही पाहिजे ते. अरे हेला आता काल विचार तरी आमचा आम्ही पाहू. हा मागून घालू की पुढून घालू, आम्हाला आम्ही आमचं पाहू ना, आमचा हेला आम्ही काय करायचं पाहू, वरून बसायचं आहे खालून बसायचं आहे तर तू काल भादर भादर करतो म्हणा घेणं देणं.
बा तुम्हाला सुद्धा सांगितलं नाही मी गद नाही सांगितलं की तुम्ही आमच्या उलटून राहिले बापा. जा करा तुमच्या मनानं. हा तुम्ही दोन्ही बुडे कसे रगेला ना आमच्या म्हटलं काय ऐकणार आहे का तुम्ही?
हो गड्या डॅनी चाल बरं, हे आपले गिरेक तिकडे वाट पाहून राहिले. या याच्या कुठे नांदी लागते बे, हे रिकाम छोटा गावातली हे दोघं जण येईल काय धंदा आहे दोघं येईल बिबे. हा चाल तिकडे मसाला उभे आहेत आपल्या आपल्या नावानं कसं बोटं मोडत असतील ना तिकडे. हो चाल बापा चाल, याच्या नांदी लागून कोणाचं भोलं झालं बापा. हे दोन्ही कोईचे नाराज आहेत गावात. बोटं घाले सांगा, आपला चांगला धंदा चालून राहिला, याच्या डोळ्यात येऊन राहिला असं तसं फलानं दिसतानं. हा हेच कामं करा तुम्ही गावात फक्त. हा बोटं घाले. हेला हे राजू राजू चाल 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 राजू. हो हो चल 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 राजू चल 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 राजू चल. हे हे राजू एखाद्या दिवशी दडपून देईन नाही या बुड्याले, मग समजीन काय तर. एखाद्या दिवशी हेल्या म्हैस नाही सापडायला पाहिजे रे, मग समजते कसं आहे तर दणका या हेल्याचा. मागून घातले पुढून काढते हेला. थांब म्हणा बुड्या तू थांब, ते दिवस आले भरत. हा तुले कसं गाजराची अजून तू हवा पाहिलीच नाही कशी आहे तर. हा गाजर ज्यावेळेस तुला दिशीन ना मग समजेन तुला डंगऱ्या. हा सांगून राहिलो आम्ही सुद्धा तर ऐकत नाही.
दिन आपल्यालाच काय करावं लागते, दडपून देऊ की काही करू. हे सुद्धा यायला की थोडी डंगऱ्या यायला दिसून राहिली कम माई. मग आता कसं होत नाही तरी कसं झोप्यात हे घेणं चालू आहे टोली अटीचा.
चाल बापा चाल बाबा, आपल्याला काय घेणं देणे आहे मरत नाही आहे दोन्ही डंगरी. चाल अडो
Shivlal हे सुद्धा जग नाही कोणाला काही सांगायला पुरत नाही भाऊ. आपण ना काही सांगितलं चांगलं सांगितलं लोकांना वाईट वाटते. हा लोकांना सांगून फायदा नाही रे वा.
दे मुठ कुठे विचार करते बे सायाचे त्या डंगरीचा, जाऊ दे.
का रे Shivlal हे डोंगरे तर हेल्या जोरात काही रंग करून राहिले रे बडा. बोली भाषाच बदलली बुड्याची, काय रगीनं बोलतात बा.
बबन्या या हेल्याच्या जोरावर त्याची कमाई चांगली चालू आहे ना, जोरात चालू आहे. रोजचे चार म्हशी पाच म्हशी काढून राहिले न ते पैसा बोंब येऊन राहिला म्हणून रंग करून राहिले ते, रगीनं बोलतात माणसाशी. आणि आपण सुद्धा बी सांगशील तर त्याला पटत नाही बरं त्या डंगरेले. एखाद्या दिवशी पाहतो हा हेला घोर करीन एखाद्या बुड्याचा, मग समजीन द्यायले की Shivlal म्हणे ते खरंच आहे.
त्या डोंगराला एखाद्याला घोषायलाच पाहिजे हेल्यानं चांगलं घोषायला पाहिजे चांगलं. हा धतरच खेळलं पाहिजे, पुढा भोंगाच पाठवला पाहिजे गावात हेल्यानं, पोयत झाला पाहिजे गावात. हा कसा हेला भागवते कसा हेल्यावर बसून येते समजलंच पाहिजे बुड्याला.
बबन जास्त दिवस नाही, जास्त दिवस नाही ना रे, थांब ना तू. आता पाय मस्ती उदे हेल्याली, मग पाय तू कसं करते हेला यायले तर. हा हेल्यान जर यायले पिटलं नाही तर मग म्हणतो का तू.
ते तो डॅनी बुडा असा कुदते जसा की बापा त्याने विमान घेतलं, हेलच घेतलं बरं हेलगट कोणी होंगत नाही ते हेले. हा आणि तो धंदा आपला नाही बी, पण कसं हेलं घेतलं नाही घेतलं असं कुदून राहिलं बुडं की बस काय घेतलं मी काय नाही.
थांब मी बबन्या हेल्याचा बजेटच बसवतो, थांबतो आता.
हो Shivlal, हेल्या बजेट बसव तू. हा हे बुडे रंग करून राहिले.
पायरे पायरे कोणतील बुडे चालला गड्या. हो बुडे बा, बुडे भाऊ
आण इकडे आण बुडबा.
बोला रे, काय म्हणता रे? म्हटलं कुकडे चालले बापा एकटे एकटे कानं कानं? काही नाही गड्या, बाजारले चाललो मी. आता मंगळवार बाजार नाही का आपला?
काय आणता हो बाबा बाजारातून?
अरे काही नाही, हेला आणतो ना गावात कॉम्पिटिटर पाहिजे नाही का कोणी ना कुणी. हा कसं ते डोंगरे वय वय करून राहिले, जास्त पैसा येऊन राहिला तर फळफळ करतात, माणसाला बोलूही देत नाही. हा ताच अपमान करतात माणसाचा. पैसा येऊन राहिला त्याच्यावर डंगरेच होतं, त्याच्या उरावर दुसरा हेला आणतो गावात आता. अरे बुडबा तुम्ही काले बा त्या हेल्या हेलगड्या नाही लागले राजा घेणं देणं हेला आणून राहिले गावात. अरे बापा ते काही खरं काम नाहीच ते हेल्याचं, भत भत दिमागाचं हेलो असते. हा एखाद्या दिवशी तुम्हाला अखात करीन फालतू मग घोर होईन. काही होत नाही, काही होत नाही. कमाई पाहिली का तुम्ही कशी आहे तर? रोजच्या चार म्हशी काढल्यात बाबू, किती सोळाशे रुपये येऊन राहिले, आणि ते बी फुका फाकाचे. एक पेंडकं चाऱ्याचं टाकलं की झालं लेका. हा त्याला काय लागून राहिली रे? हा ते डोंगरे फुका फाकाची कमाई करून राहिले ना, मग मला करायला काय हरकत आहे रे बा? मी बी आणतो आता, त्याला पुरते, मला काय पुरणार नाही का? बुढबा फालतू जर हेला एखाद्या दिवशी बयकला ना राजा, पैता भोई थोडी होईन तुम्हाला. ह कसं खलास करून टाकीन तुम्हाला हेला. हेल्या नांदी लागू नका बरं, अच्छे अच्छे थंडी झाले हेल्या नांदी लागून. बैकत नाही ना बे हेला. आता आपण पाहून नाही राहिलो का आपल्या डोळ्यानं, त्या डॅन्यानं त्या उखानं हेला आणलेला आहे तर कुठे बयकला हेला द्यायचा? हा सण कमाई करून राहिले हेल्या भरोशावर का. हा, बारा महिने झाले मी पाहून राहिलो ना. हा मला आणायला काय काही हरकत नाही भाऊ, काहीच करत नाही हेला. आणतो हेला, वागवतोच मी आता.
कसा आहे बुडबा, हेला जर बळकला की नाही, हेला जर म्हशीने सापडल्या ना तो तो बेकार काम करत असते बरं. तुम्हाला सांगतो, लयच लोक जीवन जायला ते हेल्या पायी. तुम्ही त्या कसं फंद्यात पडू नका, तुम्हाला काही हाणता येत नाही आणि काही काही खरं नाही तुमचं बी. हा तुम्ही ते धंदे करेल नाही, काही नांदी लागू नका त्या हेल्याच्या.
म्हशीचा काय घाटा आहे बे, म्हशी बम सापडतात हेल्याले, आणि मला काहीच नाही करत. आणि तुम्हाला असं वाटतं मला हेल्याचं काही येत नाही? अरे मला सारंच येते ना बापा. मा आबा जो हेला होता, हा मा आबा मोठ व्हायचा हेल्यावर. हा मी लेका हेल्यावर बसत जाऊ पहिले, मी ना सारं पाहायला आहे गळ्या. आणि तुम्ही मला काय सांगून राहिले आजचे पोरे? आता तुम्हाला किती सांगितलं तुम्ही काय ऐकणार नाही. घेऊन या तुम्ही हेला. बरं आहे बरं, कॉम्पिटिशन गावात कसं आता स्वस्तात तरी होती मग म्हशी म्हशी लावणं. हा आता ते बुडी चारशे घेऊन राहिले, तुम्ही तीनशेत तर घेसाल. हा तीनशेत लावसाल ना म्हैस? बे तीनशेत नाही दोनशेत लावतो मी म्हैस, दोनशेत. हा काही मेहनत नाही ना त्याले. अरे आपल्या धुऱ्यावरच गवत आहे, कप कप एक भारा कापला टाकला, काय लागते बी त्याले? हा तशी तशी कमाई देऊन राहिलास की तो हेला.
बरं बुडबा, घेऊन या बा मग हेला, जा बा.
हो हो आता जातो बाजारले आणि घेऊन येतो हेला. काय जा हा
ए गड्या बापा, कोणती बुडाई बळकला रे बाबा, हेला आणतो म्हणते. हा अरे बापा कसं रे हे?
दे आणि दे आपण दिले अजून हिसका नाही समजला हेल्याचा कसा आहे तर. एखाद्या दिवशी दडपून तिने हे बुड्याली तो हेला, मग समजीन या बुड्याली हेला कसा असते तर.
मुत आपल्याला काही घेणं देणं नाही होऊ दे त्या बुड्या बुड्या पायात बशीन काय करता कोणा कोणा टेन्शन घेता आपण लोकांना सुद्धा सांगायचं पटत नाही.
जाऊ दे चाल, काही टेन्शन नाही घ्यायला बरोबर. चाल चल जाऊ गावात अजून येऊ फिरून एक जाऊन चक्कर मारून येऊ, नवीन गोष्टी माहीत पडतात.
हो हो चाल चाल.
जोडले हो बा तुम्हाला हात जोडले राजा, मस्त टाईम आहे राजा तुमचा यायचा. तो सरपंच माना तिकडे बोटं मोडत असेल ना, तो म्हणत असेल की देवल्या गेला तिकडे, हा काय करेल, हा टाइमपास करेल, अजून म्हैस येते लावून. हा तुम्ही मस्त आहे माणसं राजा, मला बोलणे खायला आम्ही मजूर माणूस आहे राजा. हा तर असं समजत नाही बा तुम्हाला टायमाचं महत्व जरासं नाही. ए, तसं नाही ना बाबा, माणसासारखं काम हेल्याच आहे बा. त्याले कसं खाऊ पिऊ घातल्याशिवाय आम्हाला येता येत नाही ना, मेवण मांडा लागते त्याला ढेप सरकी. हा मग कुदते तो गडी. आता कसं जोपर्यंत हेल्याच होत नाही तदलं कामाला येता येत नाही ना बाबा.
अरे एवढा टाइमपास असते कुठे लोकांना काही दुसरे धंदे आहेत की नाही काही की मसालाच लावणार दिवसभर. हा तुमचा आहे धंदा पण मामा आमा आमचा टाइमपास होते ना. मी दोन खेप येऊन गेलो ना तुमच्या घरी.
अरे बापा शांताराम झाला टाईम बा, होते कधी मधी, जाऊ दे ना आता लावतो ना म्हशी, तू काय टेन्शन घेऊन राहिला. हा लावतो ना बस. आता कसं सरपंचाची म्हैस लावली की तुझ्या नंबर लावतो आणि तुझी झाली की मग कसा मुंशीरामचा नंबर लावतो बस. शांतारामची म्हैस मग लावजा, माई म्हैस लय हिटवर यायला तुम्हाला सांगतो मी, माई म्हैस अर्जंट लावा लागते, सोटच गाऊन राहिली ते. हा शांतारामची मग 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 लावजा, पहिले नंबर माया लावा तुम्ही.
मग लावजा मी चार चार खेप गेलोय बुड्या घरी. हा काही हा माई म्हैस पहिले बुडे बा तुम्हाला सांगून राहिलो मी. माई लावा लागेल पहिले माई बी म्हैस चांगली हिटवर यायला चांगली सोडगावून राहिली ते बी.
हो गडे हो थांबा ना, एका एका नंबर पद्धतशीर लाव तुम्ही. कसं असं अटीसा आता गलबला करू नका, शांतता पाहिजे तुम्हाला सांगून राहिलो मी, नाही तर मग ह्याला कुदणार नाही. हा तो जर सरमला की बस झाली तुमची गडबड, मग मग तुमची म्हैस हिटवर असो की सोडगाव काही घेणं देणं नाही मग त्या गड्याले. हा तर कसं चुपचाप बिलकुल, हा माणसासारखं काम आहे हेल्याचं, ह्याला बी सरम सरमते बरं आमचा, हो सांगून राहिलो, सरमला की तो कुदतच नाही गडी.
बरं बाबू बा लावा बा ही म्हैस पहिले लावा सरपंचाची मग माई लावा बापा. हा हा, लावा लवकर बापा बोलत नाही आम्ही काही.
बा मग चाल गड्या उखा चाल घे सातारी म्हातारी अन कर मग आता बोवणी. देवलाल बाजूली होय चाल, तुया बच्चा रोग नाही लगा तो, चाल मी धरतो म्हैस, होय तू एक बाजूली. हो हो बुडे बा, हो हो घ्या बापा तुमच्या हाती घ्या, मले काय धरा बापा, या धरा धरा म्हैस धरा. चाल चाल उखा मग येऊ दे आता ह्याला, चाल सातारी म्हातारी चाल होऊ दे सुरू. राजू चाल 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 राजू, कसं बोवणी आहे, बोवणीला नाराजी नको करू बरं, हो पद्धतशीर काम झालं पाहिजे टकाटक.
कुत्ते की नाही आहे ह्याला की फुसफटा काय बापा तुमच्यासारखा बुडे बा. हा नुसतं <laughs> असं करू करू थंडी कार करते तुमची तो ह्याला मला वाटतं काही कुदत नाही.
गडो यायला सांगा ना मधात नाव बोलून सरमते ना मा ह्याला, कुदला नाही तुम्ही अजून म्हणसा की म्हैस लागली नाही राजा कुठे बा, घोर होईन ना मग. हा, कसं चुपचाप राहा बा, आम्हाला आमचं काम करू द्या, तोंड घालू नका मधा. तरी गावाच्या बाहेर आलो बरं हे रिकाम हे म्हणजे हे धंदे करायले तरी अटी येतातच लोक पाहायले, काही गरज नाही ना.
बाबूराव बोल नको ना म्हणतात फालतू घेणं देणं. अजून इचकलं तर बा आमच्या म्हशी लागतील नाही अजून सहा सहा महिने म्हैस लावणं अर्जंट आहे आम्हाला. हा ह्याला एक ते एकच आहे. हा तू असा टिसा गडबड करू नको.
बुडोबा करा करा सुरू करा बुडोबा. अरे गडा हो खा चा हं, हं, हं. घे लवकर घे. मायलेलं का हेलं काय वासाळे यार बाबा, वासच घेऊन राहिलं नुसतं म्हशीचा कुत्ते कधी रे बापा, हे काही दम नाही वाटतं बा याच्या हेल्यात. फुस फटाका हेला दिसते म्हणजे डंगरा व्हायला हेला. हं, हं, राजू राजू हं, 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 राजू राजू हं, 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 हं. हा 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 जमलं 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 राजू राजू हं, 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 हं. हा हो उतर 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 झालं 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 झालं. अरे तोंड घाले हो कुदला हेला. हा हेला कुदत नाही हेला कुदत नाही. हो बुडे बा तीन खेप कुदा लागते बरं हेला, नाही तर बस एकदा मग लावसा म्हैसन बस झालं. हो हो तीन खेप कुदा लागते हेला, नाही सरपंच माना आण खड्या गाणी नगडे आमचं काम आम्हाला करू दे ना. आम्ही म्हटलं का तुले की तू म्हैस घेऊन जा, हा, करून राहिलो थांब ना जरासा. हा आम्हाला समजते ना काय करावं लागते काय नाही तर. हा हेंबाळेपणाने का मग तुला सांगितलं म्हणतात बोलू नको. बरं बरं बुडबा करा करा.
<laughs> कुदला रे बा मेला आल्या का कुदला. या बुड्याली सवय व्हायला बाबा अशी करे झोकड झोकड व्हायची. <laughs> हा ना हेला बरोबर आहे ते बुडा बरोबर आहे. हेलाही सवय लागली बुड्याले. रात्री बी असाच करत ही बुडा <laughs> झोपीत <laughs> मजा देत बुडी तर खतखत हसत असेल बा असा करत असेल ना बुडा तो <laughs> असा.
राजू जा. हं, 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 जम, हं, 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 हं. हा हा राजू जमलं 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 राजू. हा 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 राजू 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 हा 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 हो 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 आरामशीर आरामशीर राजू चाल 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 उतर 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 चाल बस झालं बस झालं चाल चाल. अव अशी कशी नाही लागत म्हैस, म्हैस लागल्याशिवाय राहत नाही. हा हेल्याचा झटका झाला का आपल्या भाऊ. हा दोन खेप कुदला रे बा देवला. हा थांब आता एकदा अजून कुदवतो, तू इच्छाच पुरी करतो आता. हो हो बुडबा तुमच्या मतानं बाबा, जे काय करायचं करा बाबा, तुमच्या मतानं करा. राजू राजू हं, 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 हं. दाखव दम दाखव दम दाखव चाल चाल. म्हशीला आळमोळ कर चाल लवकर चाल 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 लवकर, त्या भरोशावर शान आहे आमची. हं, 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 हं. राजू राजू हा चालले शेवटचा आहे, शेवटचा आहे राजू. हं, हं, हं. सरपंचाची म्हैस लागली पाहिजे राजू. हा, हा. हं, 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 हं.
बापा हो राजू उतर रे गळा, उतर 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 उतर, चाल लवकर उतर. बस झालं बस झालं, चाल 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 बाबू, चाल चाल, उतर उतर उतर, चाल चाल गळा उतर रे गळा, राजू राजू चाल, उतर उतर उतर, चाल चाल चाल, होय होय बाबू बाबू बाजूला चाल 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 चाल, झालं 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 बाबू झालं.
हेला चिटकलं रे बाबा म्हशीले, निघून नाही राहिलं बुडा बुडे बा पावर लवकर, नाही तर मग कसं नदी अटी आठवून जाईल, बस राहतील मग दुसऱ्या म्हशी तशाच. <laughs> पाहिलं लवकर लवकर काढा लवकर, चिटकलं ते म्हशीले हेलं.
चालेल बाबू राजू चाल चाल चाल, हो चाल चाल बाजूला हो, चाल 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 लवकर चाल चाल चाल. हा मित्रो आता लावली म्हैस एक, आता गावातल्या राहिल्या दोन तीन म्हशी लावायच्या. तर कसं आता काही पुढे बनवत नाही मी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा.